मित्रांनो नमस्कार. ज्या व्यक्तींकडे राशन कार्ड नाही त्यांना स्वस्त धान्य दुकानातील धान्य व इतर सुविधांचा लाभ मिळत नाही. तुम्हाला जर नवीन राशन कार्ड काढायचं असेल तर त्यासाठी तहसील कार्यालयात जावे लागते. कार्यालयात जाण्या येण्यासाठी बराच वेळ वाया जातो. अशा वेळी आता तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलचा उपयोग करून मोबाईलद्वारे नवीन राशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता, राशन कार्डची ऑनलाईन नोंदणी करू शकता. नवीन राशन कार्ड नोंदणी करण्याची जी पद्धत आहे ती कशी आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवरून तुमचे किंवा तुमच्या नातेवाईकांचे राशन कार्ड नोंदणी करू शकता. तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करा. गुगलच्या सर्च बॉक्समध्ये महाफूड असा कीवर्ड टाका आणि सर्च करा. अन्न नागरी पुरवठा विभागाच्या वेबसाईटची लिंक तुम्हाला या ठिकाणी दिसेल, त्यावरती टच करा. या ठिकाणी अशा प्रकारची ही वेबसाईट ओपन होईल. वेबसाईटवर वेबसाईट ओपन झाल्यावर तुमच्या मोबाईल स्क्रीनला थोडी झूम करा. झूम करून ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली ही लिंक शोधून त्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. आता नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्राम ही वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी देखील तुम्ही स्क्रीनला झूम करून साइन इन आणि रजिस्टर हा पर्याय शोधून त्यावरती तुम्हाला टच करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला पब्लिक लॉग इन या पर्यायावरती टच करायचं आहे. जसेही तुम्ही पब्लिक लॉग इन या पर्यायावरती टच कराल त्यावेळी आणखीन दोन पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसतील. पहिला पर्याय म्हणजे रजिस्टर युजर व new user sign up here. Register user व new user sign up here यामधील फरक काय, तर तुमच्याकडे जर अगोदरच राशन कार्ड असेल तर तुम्ही रजिस्टर युजर या पर्यायावरती टच करून लॉग इन करू शकता. तुम्हाला नोंदणी केल्यावर युजर आणि पासवर्ड मिळतो. नोंदणी केल्यानंतर मिळालेल्या युजर I D आणि पासवर्डचा उपयोग करून तुम्ही लॉग इन करू शकता. परंतु तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर तुम्ही लगेच या ठिकाणी लॉग इन करू शकता. राशन कार्ड नसेल तर new user sign up here हा जो पर्याय आहे त्यावरती टच करायचा आहे, क्लिक करायची आहे. त्यानंतर जी माहिती या ठिकाणी सादर करायची आहे ती अशी आहे. या ठिकाणी टच करताच तुम्हाला वेगवेगळे पर्याय दिसतील. त्यापैकी I want to apply for new ration card या पर्यायावरती टच करायचं आहे. या ठिकाणी एक अर्ज ओपन होईल, त्यामध्ये जी माहिती विचारलेली आहे ती संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी तुम्हाला सादर करायची आहे. कुटुंब प्रमुख म्हणून तुमच्या घरातील स्त्रीचे नाव या ठिकाणी अर्जदार म्हणून टाकायचे आहे. या अर्जामध्ये जी माहिती भरायची आहे ती अशी आहे. भाषा निवडायची आहे. अर्जदार नाव, अर्जदाराचे नाव टाईप करताना ते असे टाईप करा की जसे की ते तुमच्या आधार कार्डवर टाईप केलेलं असेल. त्यानंतर जेंडर निवडा, मोबाईल नंबर निवडा, मोबाईल नंबर या ठिकाणी टाका, ईमेल ॲड्रेस टाका, लॉग इन I D टाकायचा आहे. लॉग इन I D जो उपलब्ध असेल तोच तुम्हाला या ठिकाणी मिळेल. त्यासाठी तुम्हाला चेक अवेलेबिलिटी या पर्यायावरती टच करून तुम्ही उपलब्ध I D तपासू शकता. त्यानंतर पासवर्ड तुमच्या पद्धतीने निवडा. दोन वेळा हा पासवर्ड टाका आणि कन्फर्म करा. सर्वात शेवटी गेट ओ टी पी या पर्यायावरती टच करून ओ टी पी मिळवा आणि दिलेल्या चौकटीमध्ये तो ओ टी पी टाकून सबमिट करा.
अशा पद्धतीने तुम्हाला आता तुमचा I D आणि पासवर्ड मिळालेला आहे. या I D आणि पासवर्डचा उपयोग करून तुम्हाला नवीन राशन कार्डसाठी आता लॉग इन करायचं आहे. राशन कार्ड काढण्यासाठी जी लॉग इन करण्याची पद्धत आहे ती अशी आहे. परत एकदा मागच्या पेजवरती या, पब्लिक लॉग इन या पर्यायावरती टच करा. लॉग इन करण्याचे तीन पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसतील, परंतु युजर I D आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी माझ्याकडे अगोदरच राशन कार्ड असल्याने मी पहिला पर्याय वापरून लॉग इन करत आहे, म्हणजेच enter Aadhaar O T P enter Aadhaar number हा पर्याय वापरून मी लॉग इन करत आहे. लॉग इन झाल्यावर या ठिकाणी apply for new ration card हा पर्याय दिसेल. यावरती क्लिक करून, यावरती टच करून तुम्ही जी माहिती या फॉर्ममध्ये विचारलेली आहे ती सादर करून द्या. माहिती सादर करताना व्यवस्थित माहिती सादर करा, चूक होऊ देऊ नका. तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील त्यांच्या सर्वांचे डिटेल एक एक करत यामध्ये तुम्ही तुम्हाला टाकायचं आहे, सादर करायचं आहे. अर्ज सादर झाल्यापासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला नवीन राशन कार्ड मिळेल किंवा तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी असल्यास त्या ठिकाणी या ठिकाणी त्या संदर्भातील सूचना देखील याच डॅशबोर्डवर तुम्हाला दिसेल. सर्व माहिती व्यवस्थित असूनही तुम्हाला नवीन राशन कार्ड मिळत नसेल तर मात्र तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन या संदर्भात चौकशी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.